नमस्कार सर्वांना, अश्विनी सोमोशी चॅनलवर सगळ्यांचे स्वागत आहे. आपण पाहूया आज बारामतीमध्ये शिरसुफळ गावचे शिरसाई म्हणजेच रेणुका मातेचा मंदिराचा इतिहास. चला तर मग व्हिडिओ स्किप न करता पहा मित्रांनो, खूप छान असा इतिहास आहे. शिरसाई देवीच्या या मंदिरात प्रमुख दोन मुख्य दरवाजे आहेत. एक प्रवेशद्वार पूर्वेला आहे आणि दुसरे उत्तरेला. आत गेल्यानंतर भव्य दिव्य मंदिर व मंदिराचा परिसर पाहावया मिळतो. मंदिरात ठिकठिकाणी कोरीव काम केल्याने दिसते. मंदिरात जागोजागी दगडी स्तंभ पाहावयास मिळते. शिरसाई देवीमुळे या गावाला शिरसुफळ हे नाव दिले आहे. या गावात पूर्वी असा इतिहास होता, शिरसुपाळ नावाचा राजा राज्य करीत होता. त्याच्या या प्रजेला दैत्यांचा त्रास होता. राजाला रेणुका मातेची आराधना केली. त्यावेळी देवीने दैत्यांचा नाश करून जनतेच्या रक्षणासाठी देवीने माकडांना पाठवले आणि तेव्हापासून या गावात दीड हजार ते दोन हजार माकडे आहेत. मित्रांनो, तुम्हाला आश्चर्य वाटेल पण हे खरं आहे असं सांगितले जाते. मंदिर परिसरात एक विहीर आहे, दगडी बांधकाम असलेली विहीर आहे. पूर्वेकडे प्रवेशद्वारावर एक छोटासा मार्ग आहे, ज्याने आपण प्रवेशद्वारावर जाऊन वरून पाहिल्यानंतर हे मंदिर खूप सुंदर दिसते. शेकडो वर्षानंतर हे मंदिर जसेच्या तसे आहे, पाहून नवल वाटतं. येथील माकडं खूपच माणसाळलेली आहेत आणि पाहू शकता तुम्ही, भव्य दिव्य मंदिर आहे. मंदिराचा कळस पण खूप छान आहे आणि हे पांडव पांडवकालीन मंदिर आहे मित्रांनो. येथील माकडं खूपच माणसाळलेली आहेत. या माकडांमुळं गावकऱ्यांना कुठलाही त्रास होत नाही असे येथील लोक सांगतात. या गावातील लोक शेत शेतात कुठलंही पीक घेतलं तर त्यांचा पहिला घास माकडांना खाऊ घालतात. या माकडांना देवीचे माकडे असे म्हटले जातात. येणारे पर्यटक व भाविक या माकडांप्रमाणे या माकडांना खाऊ घालतात. माकडांचं गाव म्हणून या गावाला पर्यटक भेट देतात. मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे हे पांडवकालीन मंदिर आहे आणि मंदिराचं बांधकाम एकदम रेखीव सुबक असं आहे. शिरसाई देवी म्हणजेच आपली रेणुका माता. गावात गावागावात जसे दोन गट असतात तसेच गावातील माकडामध्ये दोन गट आहेत.
पाहू शकता आपल्या रेणुका मातेचं दर्शन किती छान असं प्रकारे सर्व भाविक घेत आहेत. दोन्ही माळावरची व दुसरी टोळी मंदिरामधली, या दोन टोळ्या कधीच एकमेकात मिसळत नाही. जर ते एकमेकां आले तर त्यांच्या हत्तीवरून तुफान भांडणे होतात असे येथे गावकरी सांगतात. बऱ्याच वेळा या माकडांना गावातून हकलवण्याचा पण प्रयत्न झाला, परंतु तो प्रयत्न असफल झाला. या देवीच्या चमत्कारामुळे असे अयशस्वी ठरला असे येथील लोक सांगतात. माकड गाव सोडून कुठेही जात नाही. गावकरी या माकडांना आपले रक्षक मानतात असे बरेच प्रसंग गावकरी सांगतात. यातून या माकडांनी गावकऱ्यांची मदत केली. या माकडांच्या नावावर एकशे तीस एकर जमीन आहे. तर आपला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय रेणुका माता.